श्री गणरायाची महाआरती सागर गायकवाड यांच्या हस्ते भक्तिभावात संपन्न. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या निमित्ताने प्रिन्स दरबार मित्र मंडळाच्या वतीने शिव महाराणा प्रताप चौक, नेवासा फाटा येथे आयोजित करण्यात आलेल्या श्री गणेश महाआरतीचा कार्यक्रम आज भक्तिभावात पार पडला. तर महाआरती सागर गायकवाड यांच्या हस्ते अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाली. त्यांच्या उपस्थितीने संपूर्ण परिसरात एक वेगळाच उत्साह आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. गणपती बाप्पा मोरया च्या गजरात आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादात संपूर्ण परिसर मंगलमय झाला होता. कार्यक्रमाचे आयोजन शिव महाराणा प्रताप चौकाचे संस्थापक आणि प्रिन्स दरबार मित्र मंडळाचे संस्थापक बादल परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख कार्याध्यक्ष रमजान शेख, उपाध्यक्ष आबासाहेब शिरसाट, राहुल भाऊ जगदाळे, कदम सर, कृष्णा नेमाने, उत्तम विटकर, रोहित डुकरे, माऊली वाघुले, शिवाजी विटकर, दत्तू जाधव, जालू भाऊ पिटेकर, संभाजी पठाडे, अशोक मामा जाधव, प्रकाश बोर्डे, संदीप सोनवणे, मल्हारराव शिंदे, बबलू साळवे यांच्यासह अनेक गणेशभक्त व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दररोजचा उत्सव भक्ती, सामाजिक ऐक्य आणि सलोखा याचा सुंदर संगम घडवून आणत आहे. आजची ही महाआरती गणेशभक्तांसाठी एक अविस्मरणीय भक्तिपर्व ठरली.